लोकांकडे फक्त दहा दिवस गणपती असतो, पण आम्ही जवळजवळ दोन तीन महिने गणपती आमच्या बरोबर असतो.
आता डोळा चुकला आणि तिथं भाऊनी ब्रश ठेवला होता आणि दुसऱ्या दिवशी जो डोळा झाला, हो का सरकीने आता अंगावर काटा आला.
मंडळी, गणपती बाप्पा आपल्या घरात येत आहेत आणि याच उत्साही क्षणी आम्ही नवा यूट्यूब चॅनल घेऊन येतोय, ज्याचं नाव आहे राजकीय नाद.
आम्हाला आम्ही दोन हजार सतरा साली चालू केलेलं आहे हा व्यवसाय. समृद्धी आर्ट्स आमच्या व्यवसायाचं नाव आहे. आम्ही पहिलं जागोजागी जाऊन गणपती रंगवायचो, सासवड, तळेगाव, खडकवासला. नंतर मग आम्ही दोन महिने अगोदर आम्ही आमचं काम चालू होतं. तू थोडं बोल रे.
सुरुवातीला आपल्याकडे जास्त गणपती नव्हते, पण जसं वर्ष वर्ष वाढत गेले तसं तसे आपले मंडळ वाढत गेले, मग आम्हाला ही जागा अशी हायर करायला ला-, लागते. तर मी लहानपणापासून ना मला ह्या गणपतीची म्हणजे फार आवड. त्याचे जे डोळ्याचे हावभाव वगैरे बघितले ना, तर लहानपणापासूनच मला अशी इच्छा होती की आपण हे काम करावं. पण नंतर मग दुसऱ्याच्या हाताखाली जाऊन तिथे थोडंफार शिकलो, मग स्वतःचा व्यवसाय चालू केला. आता लोकांकडे फक्त दहा दिवस गणपती असतो, पण आम्ही जवळजवळ दोन तीन महिने गणपती आमच्या बरोबर असतो, त्याचा आम्हाला खूप आनंद होतो.
नियम म्हणजे इथं जो तो हे आता आपल्या धुंदीतच गणपती रंगवत असतो, त्याला त्याचं काय हेच नसतं, फक्त तो त्याचं त्याला जेव्हा रंग भरत असतो त्याच्यामध्ये तो त्याच्या नादातच असतो तो.
आता इथे काम करताना लहान लहान पोरं येतात, ते पण म्हणतात दादा आम्ही हे रंगू का, ते रंगू का, आम्ही म्हणतो रंगो, आणि त्यातूनच पुढे तो कलाकार करतो.
जसं आपल्या म्हणजे जसं म्हणतात ना, आपले एक कुणा तरी नातं आहे, तसं आमचं ह्या मूर्त्यांसंग सुद्धा एक दोन महिने म्हणजे एक महिना नातं जोडलेलं असतं ना आमचं. कंटिन्यू आम्ही त्यांच्या अंग प्रत्येक मूर्ती संघ आम्ही जॉईन झालेलो आहे, बोललेलो आहे, काम करतोय त्याच्या संग सुद्धा बोलताना काम करताना आम्ही त्या अंग बोलतो, काम चालू चालू करताना त्याच्यावर पाया पडतो. जेव्हा सुरुवात होती म्हणजे नाही का, आम्ही जेव्हा गणपतीला हात लावतो म्हणजे सुरुवात म्हणजे त्याला घासायच्या अगोदर किंवा त्याला रंग चढवायच्या अगोदर, त्याला काही कुठलाही काही करायची सुरुवात असेल ना, तर पहिल्यांदा त्याची पाया पडून त्याला सुरुवात करतो आम्ही. नंतर पुढे त्याला सगळं त्याचं काम चालू करतो आम्ही. दोन महिन्यापासून आमचं अगोदर काम चालू होतं. एक महिना आम्ही बाहेर असतो, तळेगाव, सासवड, खडकवासला, डोणजे हे असे आमचे बाहेरचे पहिले एक महिना बाहेरचे गणपती असतात. नंतर एक महिना आम्ही सिटीमध्ये येतो. जर आम्हाला ऑर्डर मिळाली तर आम्ही नक्कीच बनवून देतो. म्हणजे असं आम्हाला मंडळींनी सांगितलं की आम्हाला अशी अशी मूर्ती घडवायची, मग त्याचं माती काम करून त्याला हे तयार करून आम्ही देऊ शकतो. म्हणजे तुम्हाला अशी मूर्ती घडवायची, तशी मूर्ती घडवायची, तर त्यांना जोपर्यंत पसंत नाही पडत तोपर्यंत आम्ही ती मूर्ती अशी माती कामामध्ये बनवू शकतो आणि नंतर मग त्याला त्यावर मोल्ड टाकून ती मूर्ती आम्ही तयार करून देऊ शकतो. तर मंडळाने आम्हाला ऑर्डर दिली तर हा आनंद आहे.
नाही नाही याच्यात म्हणजे हा आनंद आहे आमचा, त्यामुळे तर आम्ही हे केलं.
उलट की किती लवकर अजून छान आपण ह्याला अजून उठू शकतो, त्याला जेवढा जेवढा वेळ देऊ तेवढा कमी आहे. आमच्या दृष्टिकोनाने तर शाडूवर बंदी यायलाच पाहिजे, आपल्या ह्याला प्लास्टरवर बंदी यायलाच पाहिजे.
चार
कारण का शेवट तुम्ही सगळेजण सगळे व्हिडिओ बघता, प्लास्टरचे काय हाल होतात, आपण विसर्जन केल्यावरती विसर्जन होतच नाहीये. तेव्हा प्लास्टरवर ऍक्च्युली हे जे माझ्या दृष्टिकोनाने तर त्यावर हे यायलाच पाहिजे. शाडू माती जी आहे तिचं हे काही होत नाही, ती विसर्जन होती, तिचं पूर्ण हे होऊन जातं, विरघळून जाते ती. मी हे माझं पर्सनली मत मांडलंय. करोनामध्ये हो खूप फरक पडला. मंडळ जे होते ते म्हणत होते की नाही का आता करोनाचा टाइम आहे, थोडे नाही का जिथे आपले रेट होते चार हजार पाच हजार निम्म्यावरती काम करून दिले आम्ही.
तो आम्ही निम्यावरती काम केलं ते
पण उत्सव साजरा होत होता ते महत्वाचं घेतलं. आपल्याला उत्सव महत्वाचा आहे, तिथं पेमेंट नाही लक्षात घ्यायचं. तो गणपती आले आणि ते जे आपले जे नेहमीची जी मंडळ आहेत त्यांना आम्हाला तोडायचं नव्हतं. पुढच्या वर्षी आपल्याला ते परत येणारच आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना काय नाही म्हणले, ज्यांना यायचं त्यांना येऊ दे, आम्ही ते काम करत राहिलो. आम्हाला अशी एक सुरुवात होती, आम्ही दोघं जेव्हा जी स्टार्टिंग होती आम्ही निगडीला होतो, तेव्हा एक गणपती करताना भाऊच्या आतनं डोळा हे झाला होता. रात्रीचा टाइम होता, आता डोळा चुकला आणि तिथं भाऊनी ब्रश ठेवला होता. आणि दुसऱ्या दिवशी जो डोळा झाला, हो का सरकीने आत्ता अंगावर काटा आला, तो डोळा अक्षरशः पाणीदार डोळा झाला. एवढं एवढा भारी डोळा झाला की मला शब्दात नाही सांगताना, मी तुम्हाला फोटोही दाखवू शकतो. तो डोळा एवढा भारी झाला होता, हातावर काटा आलाय माझ्या. म्हणजे ती आठवण माझी अजून एवढं लक्षात आहे की आम्ही तो टायमिंग एवढा हे होता, रात्रीचा तो डोळा काढत होता आणि तो डोळा चुकला आणि आम्ही ब्रश ठेवला आणि धुतला.
आणि आमची ती सुरुवातच होती आणि ती.
सुरुवात होती आमची. आणि दुसऱ्या दिवशी जो डोळा निघाला तो डोळा अक्षरशः पाणीदार डोळा झाला होता. मंडळ बी एवढं खुश झालं होतं. तो क्षण म्हणजे माझ्या दृष्टीने लय भारी होता तो.
आजच आमच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला फॉलो करा आणि राजकीय नाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.